लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली सरकारी तिजोरीची लूट करून महिलांची मतं मिळवण्यासाठी सरकारी तिजोरी साफ करायचा धंदा तर तुम्ही केलाच एडीओना टार्गेट देऊन सीओ चीफ ऑफिस चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला टार्गेट देऊन तुम्ही काय आहे अरे तुमची जर योजना ही लो लोकप्रिय असती तर महिला स्वतःहून आल्या असत्या तुम्हाला टार्गेट करायची गरजच का पडली असती गाड्या लावून लोक जमा करायचे कार्यक्रम घ्यायचा ही काय तिजोरी तुमच्या बाबजादेंची मिळकत आहे लोकांना कडून चुकलं आहे हे धोकेबाज आणि धोकेबाज सरकार आहे हे असंविधानिक सरकार आहे आणि हे सरकार भ्रष्टाचारामध्ये अखंड बुड सरकार आहे आता तरी थोडा शुद्धीवर या आणि सरकारी तिजोरीतून लोक जमा करायचा धंदा बंद करा तुमची लोकप्रियता संपली आहे रेशीमबागमध्ये लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि त्यांचे उपमुख्यमंत्री येणार आहे लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली सरकारी तिजोरीची लूट करून महिलांची मतं मिळवण्यासाठी सरकारी तिजोरी साफ करायचा धंदा तर तुम्ही केलाच पण त्याबरोबर स्वतःच्या प्रसिद्धीसाठी स्वतःची पाठ थोपटवून घेण्यासाठी लोकांचं लोकांची गर्दी जमवण्यासाठी प्रत्येक व्हिडिओला तुम्ही दोन हजार महिलांचा टार्गेट देत आहे पन्नास पन्नास बसेस भरून आणायचं टार्गेट देत आहे हे काय हे ही, ही लोक या तुमच्या तुम्हाला थोडी लाज वाटत नाही सरकार म्हणून बीडीओना टार्गेट देऊन सीओ चीफ ऑफिस चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला टार्गेट देऊन तुम्ही काय मिळवत आहे अरे तुमची जर योजना ही लो लोकप्रिय असती तर महिला स्वतःहून आल्या असत्या तुम्हाला टार्गेट करायची गरजच का पडली असती पण सरकारी तिजोरीतल्या पैशातून गर्दी जमवून स्वतःचा स्वतः काही केल्याचा आव आणत असाल तर तुमच्या अशा योजनेला सरकारी तिजोरीतून तिजोरी साफ करून मतं मिळवण्याच्या योजनेला जनता अजिबात थारा देणार नाही जनता तुमची अवकात आणि तुम्हाला योग्य जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हेही आपण लक्षात ठेवा हा कसला धंदा आहे सरकारी तिजोरीतून तिजोरीमधून पैसे खर्च करून गाड्या लावून लोक जमा करायचे कार्यक्रम घ्यायचा की काय तिजोरी तुमच्या बाबजादेंची मिळकत आहे अशा पद्धतीने तुम्ही वावरताय दोन दोनशे कोटी रुपये निवड यासाठी खर्च करत असाल तर सामान्य माणसाच्या घामाचा पैसा तुमच्या प्रसिद्धीसाठी वापराल का तुमची पाठ थुपटून घेण्यासाठी वापराल का आणि तुमचा दम असेल तर स्वतःच्या पैशाने खर्च करा ना आणि तिजोरी सरकारी तिजोरीतून तिजोरीतून पैसा खर्च करायची काय गरज आहे शासकीय निधी खर्च करायची काय गरज आहे याचं उत्तर या सरकारने दिलं पाहिजे तुम्ही असे कितीही प्रयत्न केले आहेत तरी जनता याला बिघालणार नाही लोकांना कळून चुकलं आहे हे खोकेबाज आणि धोकेबाज सरकार आहे हे असंविधानिक सरकार आहे आणि हे सरकार भ्रष्टाचारामध्ये अखंड बुळालेलं सरकार आहे केवळ एकच धंदा यांना माहीत आहे की पैसे सरकारी तिजोरी लुटणं ओरबडून खाणं आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करणं एवढाच एक धंदा यांना माहीत आहे त्यामुळे आता तरी थोडा शुद्धीवर या आणि सरकारी तिजोरीतून लोक जमा करायचा धंदा बंद करा तुमची लोकप्रियता संपली आहे म्हणून जर तुम्ही हे उद्योग करत असाल तर जनता तुम्हाला तुमची तुम्हाला योग्य जागा दाखवेल हा आम्हाला विश्वास आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्युब चॅनेल लाईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट